भिवंडी खासदार पदावर विराजमान झाल्यानंतर सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी कार्यकर्ते व नागरिक यांच्या शुभेच्छा व आशीर्वाद स्वीकारण्यासाठी शनिवार व रविवारी मानकोली येथील कार्यालयामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक व उद्योजक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. मामांनी यावेळी सर्वांचे आभार व्यक्त केले.
आज तुमचे वडील खासदार म्हणून निवडून आले, कसा उत्साह तुमच्यामध्ये आहे?
लोकांमध्ये बघता, प्रतिसाद बघता आणि सर्व लोकांमध्ये उत्साह बघता, मी एकच गोष्ट सांगेन तुम्हाला की लोकांना आपल्या जनतेचा आणि हक्काचा खासदार मिळालेला आहे. त्यामुळे बाल्यामामाही खूप उत्सुक आहेत काम करण्यासाठी. नक्कीच आपण एक हफ्त्यानंतर आता आणखी उत्स्फूर्तपणे बाल्यामामा ग्राउंडवरती दिसतील. त्याबद्दल आणि निवडून दिल्याबद्दल सर्व जनतेचा आभार आहे.
आज मामा खासदार म्हणून निवडून आले, कशा प्रकारचा उत्साह लोकांमध्ये आहे, काय सांगाल?
काय बोलावं काय कळत नाही. ॲक्च्युली एवढा आनंद झाले, आमच्यापेक्षा आनंद तर सर्व भिवंडी लोकसभा क्षेत्रातील लोकांनाच झालेला आहे, कारण त्यांनी बनवलेला खासदार आहे. आम्ही जरी मेहनत केली, आमचे जरी मामा असतील किंवा आमचे माझे ते काका आहेत सख्खे, पण खरोखरच हा ही इलेक्शन जी आहे, जी लोकसभा लोकशाही आहे, ही टिकवण्यासाठी झालेली इलेक्शन आहे. आणि यावेळेस जे खासदार होते त्यांनी काही कामं केलेली नाही आहे, त्यांनी जनतेवर त्या जनतेची त्यांच्यावर खूप मोठी नाराजगी आहे. त्यामुळे लोकांनी स्वतः एवढा इलेक्शनमध्ये एवढी मेहनत घेतली आणि एवढे म्हणजे काही बोलायला जागा ठेवली नाही आणि प्रचंड मतदानाने मामांना त्यांनी मेहनत करून त्यांनी विजय करून दिलेला आहे. आणि खरोखरच सांगेल की मी या पूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेने मामांना ज्याप्रमाणे विजय केलेला आहे, जो प्रेम दाखवलेला आहे, नक्कीच मी त्यांना आश्वासन देतो की मामा त्या विकास कामांनी त्या लोकांचे आणि त्यांना प्रेमी तसेच देतील आणि त्यांचे ऋण फेडतील आणि त्यांना मी एवढे आश्वासन देतोय.